मित्रांनो, सरकारनं महिलांसाठी मोठी योजना काढली, MajhiLadkiBahin Yojana. दरमहा दीड हजार रुपये थेट खात्यामध्ये. ऐकायला भारी वाटतं ना, पण धक्का बसतो जेव्हा कळतं की चौदा हजार पुरुषांनी फायदा घेतला आहे आणि हजारो शासकीय कर्मचारी महिलांनी लाभार्थी झाले आहेत. मग प्रश्न असा की योजना कुठे चुकली? योजना काय आहे? लाडकी बहीण योजनेत सरकारनं स्पष्ट सांगितलं होतं, लाभार्थी महिला असावी, तिचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावं, ती शासकीय कर्मचारी नसावी. म्हणजे उद्देश एकच, गरीब आणि गरजू महिलांना थेट मदत होणार. मग गैरव्यवहार कसा झाला? तपासणीत समोर आलं की चौदा हजारहून अधिक पुरुष या योजनेमध्ये पैसे घेत होते. हजारो शासकीय महिला कर्मचारी ज्यांना पात्रताच नव्हती त्यांनीही पैसा लाटला. एकूण जवळपास सव्वीस लाख लाभार्थी तपासणीमध्ये अपात्र निघाले. आता हे झालं कसं? कारण आधार, बँक, कर्मचारी डेटा हे सगळं रिअल टाइममध्ये जुळवणं झालंच नाही आणि काहींनी जाणून बुजून चुकीची माहिती भरून फ्री पैसा उचलला. आता याचा कोणावर परिणाम झाला? खऱ्या गरजू महिलांना कधी हप्ते थांबले तर कधी तपासणीमुळे वेळ गेला. सरकारवर महिन्याला साडेतीन चार हजार कोटींचा थेट भार आला आणि शेवटी लोकांच्या मनात प्रश्न एकच होता की योजना खरंच पारदर्शक आहे का? आता याचे फायदे आणि तोटे नेमके काय आहेत? फायदे असे की गरजू महिलांना दरमहा थेट आधार होता. खर्चशक्ती वाढली तर घर, शिक्षण, आरोग्य यात सुधारणा होती. डीबीटी वापरून मध्यस्थ कमी केले.